नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे कच्च्या आंब्याची चटणी म्हणजे kairichi chutney. खूपच सोपी रेसिपी आहे आणि खूपच चविष्ट, अतिशय झटपटीत तयार होणारी ही चटणी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. kairichi chutney बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराची कैरी घेतली आहे. सर्वप्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची व त्याच्यावरील साल काढून त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहे. आल्याचा एक लहान तुकडा, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरे, एक चमचा मीठ, पाणी न टाकता kairichi chutney वाटून घ्यायची आहे. चटणीला फोडणी देण्यासाठी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घ्यायची आहे व काही कढीपत्त्याची पानं. तयार केलेली फोडणी कैरीच्या चटणीवर टाकायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. अतिशय सोपी, अतिशय झटपटीत, कमी साहित्य वापरून फक्त 5 मिनिटांमध्ये बनवली आहे kairichi chutney. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.